आज विवेकला हॉटेलला जाऊन काहीतरी चमचमीत खायची इच्छा झाली. मग मी म्हटलं, तुमच्यासाठी चमचमीत जेवण मी बनवते, हॉटेलला जे तुम्ही पैसे खर्च करणार होते ते पैसे तुम्ही मला द्या. विवेकने ही डील ॲक्सेप्ट केली. बाहेर पैसे देण्यापेक्षा घरात दिले तर फायदाच होईल आणि मनसोक्त खाताही येईल. मी इथे 180 रुपयाचा अर्धा किलो पनीर आणले. त्याचे मोठे काप करायचे, जास्त बारीक केले ना तर त्याचे तुकडे पडतात. कट करून झालं की त्यामध्ये थंड पाणी टाकायचे, म्हणजे भाजीमध्ये पनीर ना खूप सॉफ्ट लागतं. वाटण्यासाठी मी इथे 3 मध्यम आकाराचे कांदे घेतलेत, ते लांब कापायचे. 2 मोठ्या आकाराचे टोमॅटो घेतलेत, ते बारीक कापत नाही आहे कारण मिक्सरलाच लावायचेत ना म्हणून. आता इथे 2 मध्यम आकाराच्या शिमला मिरची घेतल्यात, त्याच्यामधल्या बिया काढल्या आहेत मी आणि एका शिमला मिरचीचे 18 तुकडे केलेले आहेत. पॅनमध्ये 2 चमचे तेल टाकले, त्यामध्ये कांदा आणि शिमला मिरची थोडीशी परतून घ्यायची, थोडीशी म्हणजे फक्त त्याला चट्टे लागतील एवढंच परतून घ्यायचे. अर्धा पाव मटार पण टाकलाय, तोही छान परतून घ्यायचा आहे. पॅनमध्ये थोडंसं तेल किंवा मग बटर घालायचं आणि पनीर टाकून ते सोनेरी रंग येईपर्यंत छान परतून घ्यायचे. पनीरमध्ये ना पाण्याचा अंश असतो, त्यामुळे तेलाचे शिंतोडे हातावर चटके देत आहेत. उरलेलं पनीर पण मी अशाच प्रकारे परतून घेणार आहे. त्याच पॅनमध्ये लांब कापलेला कांदा आणि टोमॅटो टाकून छान भाजून घ्यायचं आहे. कांदा आणि टोमॅटो छान एकजीव झाला ना की त्यामध्ये 8 काजू, काजू नसतील तर तुम्ही त्याऐवजी खसखसही टाकू शकता, 10 ग्रॅम मगजबी, मगजबी म्हणजे कलिंगडाच्या बिया, आणि 10 लसूण पाकळ्या टाकून छान भाजून घ्यायचे. वाटण छान भाजलं गेले ते एका प्लेटमध्ये काढून थंड करायला ठेवायचे. वाटण थंड झाले त्याची मिक्सरला लावून बारीक अशी पेस्ट करून घ्यायची. बघा किती बारीक पेस्ट झाली आहे. कढई गरम झाली आहे, त्यामध्ये 3 मोठे चमचे तेल घालायचे आणि 2 चमचे बटर घालायचे. बटर वितळले की त्यामध्ये जे आपण वाटण तयार केले ते वाटण घालायचं. मस्त तेलात परतून घ्यायचं. आता 1 चमचा धनेपूड घालायचं आणि पनीर मसाला. पनीर मसाला तुम्ही कुठलाही वापरू शकता. इथे मी कढाई पनीरसाठी बटर पनीर मसाला घातला आहे आणि तो छान एकजीव करायचा आहे. 1 चमचा मिरची पावडर घातली आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं. त्यामध्ये थोडंसं ना पाणी घालून वाटण छान परतून घ्यायचं आहे.
आता परतून घेतलेले शिमला मिरची, मटार आणि कांदा हे मसाल्यामध्ये टाकून छान एकजीव करून घ्यायचं आहे. वाटण केलेलं पाणी जे आहे ते त्याच्यात टाकते आणि छान ढवळून घ्यायचं आहे. जी बाजूला भाजी चिटकली आहे ना तीही एकत्रित करून घ्यायची. भाजीला हलकीशी उकळी आली, त्याच्यात आपण परतून घेतलेले जे पनीर आहे ते ॲड करायचे. भाजीमध्ये मिक्स करायचे, चांगलं छान परतून घ्यायचे. भाजी तयार झाली, बघा रंग किती छान आलाय. आता वरतून थोडीशी कोथिंबीर आपण भुरभुरून टाकायची आहे. अशा प्रकारे आपली कढाई पनीर तयार झाली. ही भाजी बनवण्यासाठी साधारण मला 250 रुपये खर्च आलाय आणि हीच भाजी जर हॉटेलमधून घेतली असती तर 500 ते 600 रुपये कुठेच गेले नाही. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.